रेमंड कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या कामगारांनी पगार वाढसह इतर मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसांपासून संप पुकारला असून आज संतप्त कर्मचाऱ्यांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली. यवतमाळच्या MIDC परिसरामध्ये असलेल्या रेमंड कंपनीतील कामगारांचे 17 महिन्यांपासून पगारवाढ थांबविल्याने रेमंड कंपनीतील कामगारांनी जिल्हा कचेरीवर धडक देत आपल्या समस्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. मागण्यासंदर्भात कंपनीकडून कुठला तोडगा निघाला नसल्याने तिसऱ्या दिवशीही कामगारांनी रेमंड कंपनीच्या गेटवर ठिय्या मांडला. जोपर्यंत कंपनीकडून तोडगा निघणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा कामगारांनी यावेळी दिलाय.
गेल्या 17 महिन्यापासून कामगार शांततेनं ॲग्रीमेंटची वाट पाहत आहे, पण या शांततेला बाकीचे जे मॅनेजमेंट आहे हे कमजोरी समजून दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळं कामगार संप करायच्या वृत्तीत नव्हता, पण मजबुरन, कारण की महागाई एवढी वाढत आहे की या वाढत्या महागाईला तोंड देणं शक्य नाही नसल्यामुळं आज या परिस्थितीला उद्भवली आहे परिस्थिती. कामगारांनी संप केल्यानंतर कंपनीमधील जे आतमधले वर्कर आहे यांचं कॅन्टीन, पाणी ह्या सर्व गोष्टी बंद केल्या. अशा आजपर्यंतचा काळ आहे 25 वर्षाचा, कधी अशा संपामध्ये कधीही कॅन्टीन वगैरे बंद केली नाही. आणि कामगाराची 14 मागण्या आहे त्या पूर्ण जर केल्या तर कामगार आजही आपल्या कामावर रुजू होण्यास तयार आहे. पण कामगाराच्या कोणत्याही मागणीकडे लक्ष न देता कामगाराला जिरवाची कशी या वृत्तीतूनच प्रयत्न चालू आहे. त्यामुळे कामगार आज पण ठामपणे आपल्या मागणीवर.
काय भूमिका आहे तुमची? मॅनेजमेंट संदर्भात बोलणं झाल्यानंतर काय भूमिका राहणार?
कामगार मॅनेजमेंट संदर्भात बोलणं झाल्यानंतर जर आपल्या मनाला एक जर मुद्दे पास झाले तर आम्ही कामगार काम करण्यास तयार आहोत.
काय नाव तुमचं?
निलेश गिरी.